डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याची नांदेड महानगर व नवीन नांदेड पदाधिकाऱ्यांची कार्यकारणी जाहीर नांदेड शासकीय विश्रामगृह येथे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष राजा सर यांच्या आदेशाने व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रवीण कंधारे यांच्या मार्गदर्शनानुसार नांदेड महानगर व नवीन नांदेड कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून नांदेड महानगर अध्यक्षपदी नकुल जैन तर नवीन नांदेड शहर अध्यक्षपदी मनोज साळवे व विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी यावेळेस करण्यात आले आहेत या कार्यक्रमाला जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी हंबर्डे जिल्हा सचिव प्रवीण देशमुख जिल्हा कायदेविषयक सल्लागार प्रमोदजी नरवाडे जिल्हा सहसचिव मौला शेख जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी उपस्थित होते यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना जिल्हाध्यक्ष प्रवीण खंधारे यांनी संघटनेच्या नवीन वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व सर्वांनी एकत्र काम करावे अशा सूचना केल्या जनसामान्यांचा प्रहार न्यूज साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम संघटना महाराष्ट्र राज्याचे आदरणीय त्यानंतर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष परवीण दादा खंदारे कायदेविषयक सल्लागार अॅडव्होकेट प्रमोद नरवाडे जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजीराव हुंबर्डे सहसचिव शेख मौला सचिव प्रवीण देशमुख साहेब महानगराध्यक्ष नकुल जैन व शिडको महानगराध्यक्ष प्रमोद सावळे यांच्या मनोज साळवे यांच्या उपस्थितीमध्ये आज विश्रामगृह नांदेड येथे डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेची बैठक आयोजित केली होती त्या बैठकीमध्ये नवनिर्वाचित सदस्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले त्यामध्ये शहर उपाध्यक्ष शहर सचिव शहर कोषाध्यक्ष सदस्य अशा अनेक पदावर पत्रकारांची नियुक्ती करण्यात आली त्यांना आज नियुक्तीपत्र देण्यात आले व संघटनेचे ध्येय धोरण त्यांना या बैठकीमध्ये समजून सांगण्यात आले व संघटना मजबूत करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन सल्ला देण्यात आला आज या ठिकाणी हा कार्यक्रम या नियुक्तीपत्राचा संपन्न okay.